पिंपळदरी येथे एकीनशावली यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांची दंगल. औंढा नागनाथ तालुक्यातील आदिवासी बहुल गाव असलेल्या पिंपळदरी येथील ऐतिहासिक परंपरा असलेल्या एकनीशावली यात्रेनिमित्त गावात मुख्य रस्त्यावरून संदल काढून ऐतिहासिक परंपरा असलेल्या यात्रेस सुरुवात करण्यात आली. एकिनशावली यात्रेमध्ये जंगी शंकरपट, कुस्त्यांची दंगल आणि कबड्डीचे सामने ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. पिंपळदरी येथे तेरा जानेवारी पासून चालणाऱ्या यात्रा महोत्सवात चौदा जानेवारी रोजी एक दिवसीय कबड्डी, पंधरा जानेवारी रोजी नवशी यात्रा व महाआरत्या, सोळा जानेवारीला कुस्त्यांची भव्य दंगल तर अठरा आणि एकोणवीस जानेवारी रोजी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. कबड्डीचे प्रथम बक्षीस पंधरा हजार एक, कुस्त्यांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंचवीस हजार एक आणि शंकरपटाचा प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंधरा हजार एक असून पिंपळदरी येथे यात्रेनिमित्त आमदार संतोष बांगर यांनी कुस्त्यांच्या दंगलीमध्ये पहिलवानांना प्रोत्साहन बक्षिसे देऊन लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी मल्ल्यांना लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी देवयानी माने यवतमाळची मुलगी हिने शिवून देऊन देवठाणा याच्यासोबत कुस्ती खेळणी तर साहेश्वरी फुलवाडी पुसद या मुलीने बलराम जवळा बाजार यांच्यासोबत कुस्ती खेळली. महाराष्ट्रामधून लाल मातीच्या खेळासाठी मल्ले पिंपळदरी येथे आले होते. यात्रा कमिटी अध्यक्ष भाऊभाई शेख, सरपंच संजय बुरके, बाळू भिसे, बाबुराव घोंगडे, संभाजी डुगडे, गणेश डुकरे, प्रभाकर स्वामी, प्रकाश रिठे, खाजाभाई यांनी कुस्ती खेळण्यासाठी मल्ल्यांना कडी सवारी डाव खेळू नये असे आवाहन करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय मल्ल्यांसाठी असल्याचे आवाहन केले होते. पिंपळदरी येथील कुस्त्यांसाठी देशभरातून नामवंत पैलवान हजेरी लावली असून कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी पंचक्रोशीतीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातून सुद्धा प्रेक्षकांची फार मोठी गर्दी झाली होती. यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी पिंपळदरी ग्रामस्थांनी परिश्रम घेत औंढा नागनाथ पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.